हत्ती हे खूपच शांत प्राणी असतात, त्यामुळे त्यांना इंग्रजीमध्ये जेंटल जायंट असे सुद्धा म्हटले जाते. पण जेव्हा हत्तीला राग येतो तेव्हा मोठे मोठे मशीनसुद्धा त्यांच्यासमोर टिकू शकत नाही. याचाच प्रत्यय देणारा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे अजून समजले नाही. या व्हिडिओमध्ये इंस्टाग्राम रीलमध्ये एक रागवलेला हत्ती एका खुल्या शेतात जे सी बी मशीनला जोरदार धडक मारताना दिसत आहे. ही धडक इतकी जबरदस्त आहे की संपूर्ण मशीन उचलली जाते. इतकेच नाही तर आजूबाजूला धूळही उडते. काय आहे हा प्रकार आणि कसा घडला हे सांगण्यापहिले तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ व्हिडिओमध्ये दिसत आहे की काही लोकांचा जमाव आणि एक जे सी बी मशीन हत्तीचा पाठलाग करत आहे. अशा स्थितीत रागवलेला हत्ती अचानक वळतो आणि धावत येत जे सी बीला जोरदार धडक देतो. ही धडक इतकी जोराची असते की जे सी बी काही क्षण समोरून उचलला जातो. हत्ती आणि मशीनच्या आजूबाजूची माती इतकी उड यानंतर हत्ती तिथून पुढे निघून जातो. मग लोकांचा जमाव ओरडत हत्तीच्या मागे धावतो आणि बरेच लोक व्हिडिओ रेकॉर्ड करताना दिसत सुद्धा आहेत. जे सी बी सुद्धा हत्तीच्या मागे धावताना दिसत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल झालेला आहे आणि ह्या व्हिडिओला कोट्यवधी व्ह्यूज व्ह्यूजसुद्धा मिळालेले आहे. हा व्हिडिओ दोन फेब्रुवारी रोजी सुजन दत्ता पी सी लवर या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला होता, ज्याला बारा पॉईंट एक मिलियनहून म्हणजेच एक कोटीहून अधिक जास्त व्ह्यू हे मिळालेले आहे आणि तीन लाखाहून अधिक लाईक्स हे मिळालेलं आहे. यासोबत पाच हजाराहून अधिक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहे. काहींनी हत्तीची ताकद म्हटली आहे तर काहींनी हत्ती ठीक असेल तर अशी आशा व्यक्त केली आहे. एका युजरने तर अशी पण इमोशनल कमेंट केलेली आहे की गजराजला दुखापत झाली आहे का चेक करा, असे सुद्धा लिहिले आहे.